नमस्कार मित्रांनो, वजन वाढ त्याचबरोबर पोटाची वाढलेली अतिरिक्त चरबी असेल यामुळे बरेचसे लोक हे टेन्शनमध्ये असतात. प्रामुख्याने यामध्ये जर बघितलं तर महिला वर्ग जो आहे, ज्यांची लग्न झालेले आहेत, अशा महिला ह्या खूप टेन्शनमध्ये असतात, कारण त्यांना योग्य आहार मिळत नाही, व्यायाम करायला वेळ मिळत नाही ना त्यांना डाईट फॉलो करता येतो. मित्रांनो, अशाच अतिरिक्त वजन वाढमुळे, अतिरिक्त पोटाची वाढलेल्या चरबीमुळे आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल असणार आहे तुमच्यासाठी. घर बसल्या आपल्याला घरगुती उपायाने एक महिन्यामध्ये 5 किलोपेक्षा जास्त वजन कमी करता येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप जबरदस्त व्हिडिओ असणार आहे. प्रत्येक वयोगटातील वाढलेल्या वजनाला कसं कमी करता येईल यावरती मी काही महत्त्वाचे टिप्स देणार आहे. खूप जबरदस्त व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत. वजन वाढ झाली म्हणजे हमखास पोटाची चरबी वाढणे आणि पोटाची चरबी ही दर्शनी भाग असल्यामुळे आपलं वजन हे जास्त वाढलेलं आहे हे लोकांना सहजरित्या दिसून येतं. म्हणूनच आजचा व्हिडिओ हा स्पेशली पोटाची चरबी घरगुती उपायाने कशी कमी करायची व 5 किलो वजन एका महिन्यामध्ये कसं कमी करायचं यावरती स्पेशली असणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोटाची चरबी कमी करणे ही अनेक लोकांसाठी एक समस्या असू शकते. फक्त सौंदर्यच नाही तर आरोग्याच्या दृष्टीनेही पोटाची चरबी कमी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पोटावर जास्त चरबी जमा होणे हे हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या अनेक गंभीर आजारांना आमंत्रण देतं. म्हणूनच पोटाची चरबी कमी करण्यासाठी बाजारामध्ये विविध उपाय आणि डाएट प्लॅन उपलब्ध आहेत. परंतु मित्रांनो, त्यासोबतच घरगुती उपायही प्रभावशाली ठरू शकतात बरं का. घरगुती उपायांचा रिझल्ट हा लेट असतो, पण सर्वात प्रथम आपण बघूयात की वजन कशामुळे वाढतं व पोटावरची चरबी कशामुळे वाढते. तर मित्रांनो, पोटावरची चरबी जमा होण्याचं कारण व वजन वाढण्याचं कारण म्हणजे अन्नपदार्थामधील साखरेचं प्रमाण हे जास्त असणं हे प्रमुख कारण आहे. त्याचबरोबर तळलेले पदार्थ जास्त खाणे, शरीराची हालचाल तुमची जर कमी असेल, तुम्ही एकाच जागी जास्त वेळ बसून काढत असाल, शरीराला तुमच्या जास्त हालचाल नसेल, तेही कारण तुमचं वजनवाढीसाठी असू शकतं. त्याचबरोबर झोपेची कमतरता असणे, जास्त जागरण करणे, रात्री जागरण जास्त असणे, TV बघत बसणे, झोप कमी असणे शरीराला, त्याचबरोबर हार्मोन्स इनबॅलन्स असणे आणि वय वाढ देखील याचं प्रमुख कारण असू शकतं. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, योग्य जीवनशैलीचा अवलंब आणि काही घरगुती उपायांचा वापर केल्यास पोटाची चरबी व वजन कमी हे हमखास होऊ शकतं.
त्यामुळे आता मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत. जास्त काही तुम्हाला करायचं नाही आहे. वजन कमी करण्यासाठी मित्रांनो, घरामधील काही अशा गोष्टी असतात की त्यामुळे इतकं शरीराला फायदा होतो, वजन नक्की कमी होतं. फक्त आपल्याला त्या गोष्टी अवलंब करायचा असतो, आपल्या आहारामध्ये त्या गोष्टी आणायच्या असतात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम लक्षात घ्या, सकाळी उठल्यानंतर प्रत्येकाला चहाची सवय असते. सकाळी उठल्यानंतर दुधाचा चहा असतो, त्यामध्ये साखर ढीगभर टाकणे आणि ते चहा पिणे, यामुळे मित्रांनो आपल्या शरीराचं सगळ्यात वजन वाढण्याचं कारण हे महत्त्वाचं आहे. तर आजपासूनच मित्रांनो आपल्याला पूर्णपणे चहा बंद करायचा आहे आणि आपल्याला चालू काय करायचं आहे, तर मार्केटमध्ये मिळतं आपल्याला इझिली, आपल्याला ग्रीन टी चालू करायचं आहे. मित्रांनो, ग्रीन टी हे शरीरासाठी इतकं चांगलं आहे, वजन कमी करण्यासाठी, घटवण्यासाठी त्याचा खूप चांगल्या पद्धतीने वापर होतो. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतं, जे पोटावरील चरबी कमी करतं आणि त्याचबरोबर मित्रांनो ग्रीन टी मेटाबॉलिझम वाढवतो आणि शरीरातील अतिरिक्त कॅलरीज जाळण्यास मदत करतो. त्यामुळे दिवसातून 2 ते 3 वेळा ग्रीन टी पिणं हे खूप फायदेशीर ठरतं. मित्रांनो, आजपासून वजन कमी करण्यासाठी मित्रांनो पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे जिरे पाणी. मित्रांनो, जिरे पाणी हे शरीरासाठी खूप चांगलं आहे, ज्यामुळे वजन कमी होण्यास खरंच मदत होते. तर करायचं काय मित्रांनो, आपल्याला जिरे घ्यायचं आहे. आपल्याला रात्री झोपण्याआधी एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचा आहे, ते उकळायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी सर्वात प्रथम आपल्याला अनुशापोटी प्यायचं आहे. ते पिल्यामुळे मित्रांनो जिरे पोटातील सूज कमी करतं, पचनक्रिया सुधारतं आणि मेटाबॉलिझम वाढवतं, ज्यामुळे चरबी कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, हा उपाय घरगुती आहे, पण हा खरंच खूप असरदार आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला दररोजच्या आहारामध्ये 2 टाईम सलाड खायचा आहे. सलाड मित्रांनो, सलाडमध्ये जास्त प्रमाणात फायबर असतं, जे शरीराचं वजन कमी करतं. आणि सलाडमध्ये आपल्याला घ्यायचं काय आहे, तर सलाडमध्ये आपल्याला एक वाटीमध्ये भरून त्यामध्ये पत्ता कोबी असला पाहिजे, काकडी असली पाहिजे, गाजर असलं पाहिजे, बीट असलं पाहिजे आणि टोमॅटो असलं पाहिजे. ह्या 5 पदार्थांपासून तुम्हाला पूर्ण कट करून एक वाटीभर तुम्हाला सलाड घ्यायचा आहे आणि त्यावरती साधारण 100 ते 150 ग्रॅम किंवा 200 ग्रॅम दही टाकायचं आहे. हे दही टाकून ते मिक्स करून हे दररोजच्या जेवणाच्या 15 मिनटं अगोदर, सकाळी दुपारच्या जेवणाच्या आधी आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी, आणि हे तुम्ही संध्याकाळचं जेवण जे आहे ते 8च्या आधी करायचं आहे. ह्या दोन्ही टाईमच्या जेवणाच्या आधी तुम्हाला 15 मिनिटं अगोदर हे सलाड खायचं आहे. ह्या सलाडमुळं मित्रांनो वजन हे तुमचं 100% कमी होण्यास मदत होते.
त्याचबरोबर मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नियमित तुम्ही व्यायाम केला पाहिजे. घरगुती उपायांसोबत नियमित व्यायाम करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे बरं का. फक्त आहारावर अवलंबून राहून पोटाची चरबी कमी होणार नाही. यासाठी लक्षात घ्या, शरीराची हालचाल आवश्यक आहे. योग्य चालणं, धावणं किंवा सायकलिंग यासारखे व्यायाम, त्याचबरोबर जिम असतील, ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. नियमित केल्याने पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. किमान 30 मिनटं शरीराची तुमच्या हालचाल झाली पाहिजे, एवढं नक्की लक्षात घ्या.